सुप्रिया सुळेंना 35 लाखांचं कर्ज दिल्यानं चर्चेत आलेले उमेदवार सुनेत्रा पवारांनी फक्त नंदेलाच नाही तर नवऱ्याला 63 लाख आणि सासू आशाताईंना 83 लाखांचं कर्ज दिले. नुकताच उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सुनेत्रा पवारांची संपत्ती किती हे प्रतिज्ञापत्रातून समोर येत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद भावजय अशी लढत होतीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर आता पवार कुटुंबातील दोन महिला या निवडणुकीच्या मैदानात समोरासमोर आल्या. म्हणून दोघींकडे संपत्ती किती हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. खरं तर 2019च्या लोकसभेसाठी सुप्रिया सुळेंनी अर्ज दाखल केला तेव्हा त्यांच्या प्रतिज्ञापत्रात 55 लाखांच्या कर्जाचा उल्लेख होता, ज्यातले 35 लाख sunetra pawar आणि 20 लाख पार्थ पवारांकडून घेतलेले. पण अजूनही हे कर्ज सुप्रिया सुळेंनी फेडलेलं नाही. 2024ला भरलेल्या उमेदवारी अर्जानंतर हे समोर येत आहे. आता या दोघींच्या संपत्तीवर नजर टाकूयात. तर सुप्रिया सुळे या 142 कोटी रुपयांच्या संपत्तीच्या मालकीण आहेत. तर सुनेत्रा पवारांची एकूण संपत्ती आहे सुमारे 123 कोटी. सुप्रिया सुळेंकडे स्थावर मालमत्ता आहे 13 कोटी 81 लाख 57 हजार रुपयांची. तर सुनेत्रा पवारांकडची स्थावर मालमत्ता आहे 58 कोटी 39 लाखांची. तर जंगम मालमत्ता ही सुप्रिया सुळेंकडे आहे 38 कोटी 6 लाख 48 हजार रुपयांची आणि सुनेत्रा पवारांकडे जंगम मालमत्ता 12 कोटी 56 लाखांची आहे. सुप्रिया सुळेंकडे 2 कोटी 14 लाख 97 हजारांचं सोनं तर सुनेत्रा पवारांकडे 34 लाखांचं सोनं आहे. आता महत्वाची गोष्ट, दोघींकडे कर्ज किती? तर सुप्रिया सुळेंवर 55 लाखांचं, ज्यातले 35 लाख सुनेत्रा पवारांकडून तर 20 लाख पार्थ पवारांकडून घेतले आहेत. तर याशिवाय सुप्रिया सुळेंनी 3 कोटी 50 लाख 86 हजार 80 रुपये कर्ज म्हणून दिले आहेत. सुनेत्रा पवारांवर 12 कोटींपेक्षा अधिक रुपयांचं कर्ज आहे. तर त्यांनी 2 कोटी 31 लाख रुपयांचे कर्ज इतरांना दिले आणि त्यात पती आणि सासूचा देखील समावेश आहे. सुप्रिया सुळेंकडे स्वतःची एकही गाडी नाही, ना दुचाकी ना चारचाकी. तर सुनेत्रा pawar यांच्याकडे 86 लाखांची वाहन आहेत, ज्यात एक ट्रॅक्टर आणि 2 ट्रेलर आहेत. बँकेतील ठेवींबद्दल जाणून घ्यायचं तर सुप्रिया सुळेंनी 15 कोटी 23 लाख इतकी गुंतवणूक केली आहे. तर सुनेत्रा पवारांची बँकांमध्ये गुंतवणूक 2 कोटी 97 हजार रुपये आहे. आताच्या घडीला सुप्रिया सुळेंकडे 42,500 रुपये कॅश आहे. तर सुनेत्रा पवारांकडे रोख रक्कम 3,93,000 रुपये आहे. सुप्रिया सुळे यांच्याकडे बारामतीतील माळेगाव ढेकळवाडी इथं शेतजमीन असून पुण्यातील कोरेगाव पार्क इथं सदनिका आहे. तर सुनेत्रा पवारांकडे पुण्यातील कल्याणी नगर, पाषाण, बिबवेवाडी आणि मुंबईमध्ये देखील फ्लॅट आहे. सुप्रिया सुळे, sunetra pawar या दोनही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी दोनही पक्षांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं. दरम्यान त्यांच्या प्रतिज्ञापत्रातून ही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या माहितीबद्दल, बारामतीतल्या लढाईबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.